नमस्कार. आजचा विषय हा तुमच्या यकृताला म्हणजेच लिव्हरला निरोगी ठेवण्याशी संबंधित आहे. फॅटी लिव्हर समस्या किंवा N A F L D याचे प्रमाण सध्या सगळीकडे वाढतच आहे. आपल्या शरीराची गरज भागवून जे अतिरिक्त कार्बोहायड्रेट उरतात, म्हणजेच ज्या कार्बोहायड्रेटचे ऊर्जेमध्ये रूपांतर होऊ शकत नाही, ते कार्ब्स तुमच्या लिव्हरमध्ये फॅट स्वरूपात साठवलं जातं. त्याद्वारे लिव्हरला सूज येते आणि फॅटी लिव्हरची समस्या उद्भवते. ही प्रक्रिया डी नोवो लिपोजेनेसिस या नावाने ओळखली जाते. मुख्य म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणामध्येही फॅटी लिव्हर समस्या उद्भवू शकते. याला कोणतेही सिम्पटम्स दिसत नाहीत आणि स्कॅन करूनच योग्य ते निदान करता येतं. तर या कार्बोहायड्रेटच्या बाबतीत समस्या अशी आहे की ग्लुकोजचे मेटाबॉलिझम तर हृदय, स्नायू, मेंदूद्वारे देखील होतं, मात्र त्यातल्या फ्रुक्टोजचं मेटाबॉलिझम फक्त लिव्हरद्वारे होतं. आपल्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, जसं की रिफाईंड किंवा पॉलिश केलेलं धान्य आणि अल्ट्रा प्रोसेस्ड फूड यांचं अतिसेवन, यामुळे आपण कार्बोहायड्रेटचे शरीराच्या गरजेपेक्षा अतिशय जास्त प्रमाणात सेवन करत असतो आणि हेच फॅटी लिव्हर समस्येचे महत्त्वाचं आणि मुख्य कारण आहे. तुम्ही जे खात आहात त्यामुळे देखील मोठा सकारात्मक फरक पडू शकतो. आणि एक छुपे शस्त्र वापरात आणा, ते म्हणजे फायबर रिच आहाराचं सेवन. आपल्या आहारातील फायबरचं प्रमाण वाढवण्याचा सोपा आणि रिसर्चद्वारे सिद्ध झालेला मार्ग म्हणजे कच्च्या फणसाच्या पावडरचा जेवणात झालेला समावेश. आता कच्च्या फणसाच्या पावडरमध्ये फायबरचे प्रमाण मुबलक असतं, जे तुमच्या आतड्यासाठी झाडूसारखं साफसफाईचं काम करतं. फायबर तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित ठेवण्यास अत्यंत उपयोगाचं आहे. फायबर कार्बोहायड्रेट्सना आपल्या जाळ्यात लॉक करतं, त्यामुळे कार्बोहायड्रेट्सचं मेटाबॉलिझम होत नाही आणि त्यामुळे रक्तातील साखर वाढत नाही. फॅटी लिव्हर समस्या नियंत्रणासाठी हे खूपच महत्त्वाचं आहे. फायबर हे तुमच्या लिव्हरसह तुमच्या शरीरातील इन्फ्लामेशन कमी करण्यास देखील मदत करतं. लक्षात ठेवा, इन्फ्लामेशन हे तुमच्या आरोग्यासाठी अपायकारक आहे आणि हे सर्व मेटाबॉलिक सिंड्रोमचं मूळ आहे. याच्यासोबत फायबरचा आहारातील समावेश तुमचं पोट अधिक काळ भरलेलं वाटण्यासाठी मदत करतं, म्हणजेच सॅटायटी वाढवण्यासाठी मदत करतं. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर फायबर खाणं हे खूपच फायदेशीर ठरू शकतं आणि हे तुमच्या लिव्हरसाठी सुद्धा खूपच उत्तम आहे.
विविध अभ्यासांनी असं दाखवलं आहे की आहारातील फायबर हे बॅड कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स हे कमी करण्यास देखील मदत करतात. शरीरातील फॅट्सच्या इमल्फि इमल्सिफिकेशनसाठी उपयोगाचं असलेलं बाईल ॲसिड म्हणजेच पित्त हे लिव्हरमध्ये कोलेस्ट्रॉलपासूनच बनतं. सामान्यपणे आतड्यांमधून बाईल ॲसिड पुन्हा शरीरात रिॲब्झॉर्ब केलं जातं, म्हणजेच रिसायकल केलं जातं. त्यामुळे शरीरात नवीन बाईल ॲसिड बनत नाही, म्हणजेच कोलेस्ट्रॉलचं बाईलमध्ये रूपांतर होत नाही. फायबर रिच आहार घेतल्यामुळे बाईल या फायबरच्या गुंत्यामध्ये अडकलं जातं आणि त्याचं शरीरात रिॲब्झॉर्प्शन होत नाही. अडकलेलं बाईल हे विष्ठेद्वारे बाहेर टाकलं जातं आणि शरीराला नवीन बाईल तयार करण्यासाठी भाग पाडतो. कोलेस्ट्रॉलची पातळी जास्त वाढत नाही आणि लिव्हरला देखील जास्त त्रास होत नाही. यासाठी सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणजे तुम्हाला तुमच्या आहारात खूप बदल करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त एवढंच करा, तुमच्या प्रत्येक जेवणात प्रति व्यक्ती फक्त एक चमचा जॅकफ्रूट डेली या आमच्या ब्रँडच्या कच्च्या फणसाची वा पावडर ॲड करा. तुम्ही जे तुमच्या चपाती किंवा भाकरीच्या पिठात किंवा तुमच्या दुधात किंवा दह्यात देखील ॲड करू शकता. मोठा प्रभाव असलेला हा एक छोटासा बदल आहे. अजून एक सोपी रेसिपी सांगू का, जी लोक घरी देखील बरेचदा ट्राय करतात. तुमच्या डाळ, वरण किंवा भाजी किंवा आमटीमध्ये प्रति व्यक्ती फक्त एक चमचा जॅकफ्रूट डेली पावडर टाकून बघा. छान पद्धतीने मिसळतं ते आणि त्याची चव देखील न्यूट्रल असल्याने तुम्हाला वेगळी चव जा जाणवणार देखील नाही आणि तुमचं जेवण अधिक हेल्दी बनलेलं असेल. तर लक्षात ठेवा, तुमच्या लिव्हरची काळजी घेण्याचा एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे तुमचं जेवण हे फायबरने समृद्ध बनवणं, म्हणजेच तुमच्या जेवणात जॅकफ्रूट डेली पावडर घालणं. आपल्या लिव्हरच्या आरोग्यास जपण्याचा हा एक सोपा आणि सुरक्षित मार्ग आहे. तर वाट कसली पाहताय? स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करून आजच जॅकफ्रूट डेली या कोकणातील कच्च्या फणसाच्या गऱ्यांपासून बनलेल्या पावडरचा वापर आपल्या रोजच्या जेवणात सुरू करा आणि हेल्दी राहा. तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंटद्वारे आणि फोनद्वारे नक्की कळवा. आमच्या तीन वर्षांच्या अनुभवाने आम्हाला खात्री झाली आहे की हे प्रॉडक्ट तुम्हाला निराश अजिबात करणार नाही. जगातील सर्वात मोठ्या फळाचं म्हणजेच फणसाचं विज्ञानाने सिद्ध झालेले फायदे तसेच त्याच्या आहारातील वापराबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी जॅकफ्रूट डेली या आमच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.